केंद्र आणि राज्य सरकारनं जाहीर केलेल्या ॲग्रीस्टॅक या योजनेअंतर्गत शेतकरी नोंदणीसाठी panhala तालुक्यातील मोहरे इथं शिबिर घेण्यात आलं. तहसीलदार माधवी शिंदे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. पहिल्या दिवशी 170 शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली. केंद्र आणि राज्य सरकारच्या कृषीविषयक योजनांचा लाभ मिळण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक आहे. त्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेत नाव नोंदणी करणं जरुरीचं आहे. panhala तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं शेतकरी नोंदणीसाठी विशेष मोहीम राबवली जाते. त्याचाच एक भाग म्हणून panhala तालुक्यातील मोहरे इथं डिजिटल व्हॅनच्या माध्यमातून शिबिर आयोजित केलं होतं. या डिजिटल शिबिराचं उद्घाटन तहसीलदार माधवी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. पहिल्याच दिवशी सुमारे 170 शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली. आपले सरकार सेवा केंद्र चालक नंदकुमार शिंदे, संदीप पाटील आणि राजू हळदे यांनी नोंदणीसाठी विशेष मदत केली. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना तहसीलदार माधवी जाधव शिंदे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करण्यात आली. याप्रसंगी नायब तहसीलदार संजय वळवी, अस्लम जमादार, अरुण माळगे, अरुणा घाटगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवाजी मोरे, सरपंच प्रदीप डोईफोडे, माजी सरपंच शिवाजी मोहिते, आनंदा शिंदे, प्रवीण मोरे, चंद्रकांत मतसागर यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.